हॅलो, नमस्कार. मी शाहीर जगन्नाथ पाखरे बोलतो. आम्ही आज 4-5 वर्षापासून या दिंडीसोबत आहोत. शासनाची ही जी दिंडी आहे, ह्या दिंडीच्या माध्यमातून आम्ही सर्व भाविक भक्त यांना मोलाचं असं मार्गदर्शन करतो. ते म्हणजे असं की बा आपत्ती निवारण. आपत्ती निवारण नेमकं म्हणजे काय, याच्याविषयी आम्ही त्यांना जनजागृती आम्ही करत आहोत या दिंडीच्या माध्यमातून. आणि भाविक भक्तसुद्धा आमचा आवर्जून हा कार्यक्रम ऐकतात. आता बरेच वर्ष झाले आम्ही हा कार्यक्रम या ठिकाणी राबवत आहोत. या दिंडीमध्ये आम्ही आमच्या गावापासून तर पंढरपूरपर्यंत या वारीतून, या माध्यमातून आम्ही सर्वांना हा संदेश देतो की बाबा आपत्ती निवारण म्हणजे काय, आपत्ती कशा प्रकारचा, दोन प्रकारची आपत्ती आहे, एक मानवनिर्मिती आपत्ती आणि एक नैसर्गिक आपत्ती. अशा दोन प्रकारच्या ह्या आपत्ती आहेत. याच्यापासून आपण कसं बचाव केला पाहिजे, कसं आपण सांभाळलं पाहिजे, याच्यापासून आपल्याला काय फायदा तोटा नफा काय जे असेल ते आपण कसं केलं पाहिजे. म्हणून आम्ही काय करतो की शासनाला आम्ही जो हा उपक्रम शासन राबवत आहे, तर हा फार म्हणजे चांगला उपक्रम आहे की लोकांपर्यंत ही आपत्ती कशी होते, का होते आणि ह्या आपत्तीपासून आपण कसं वाचवल्या जातो, ह्या आपत्तीपासून आपण कसं आपल्याला म्हणजे चांगला मार्ग मिळेल, हे आम्ही नेहमी या वारकऱ्यांना सांगत असतो. आणि ते सुद्धा आवर्जून हा कार्यक्रम आमचा ऐकतात आणि त्यांना आमची अशी विनंती आहे की त्यांनीसुद्धा या कार्यक्रमाचा लाभ घ्यावा, अशी मी सर्व वारकरी यांना एक हे करतो, आवर्जून सांगतो की बा त्यांनीसुद्धा ही आपत्ती आपण कशी टाळता येईल, आपल्याला कशी टाळता येईल हे आपण त्यांनी स्वीकारावं. धन्यवाद.
नमस्कार, मी मानसी राठोड. आम्ही सगळे पथनाट्य करायला आलो आहे वारीत आणि आम्ही कलाकार आहोत सगळे. हां, आम्ही महाराष्ट्र शासनाकडनं हे कार्यक्रम इथे वारकऱ्यांना सादर करण्यासाठी आलो आहे. नेमकी आपत्ती म्हणजे काय, एखादी आपत्ती आल्यावर घाबरून नाही गेलं पाहिजे शेतकऱ्यांनी, आपत्तीचे किती प्रकार असतात, काय केलं पाहिजे, आपत्ती आल्यावर एकदम संयमाने काम केलं पाहिजे. आम्ही हे सगळे मुद्दे वारकऱ्यांपर्यंत पोहोचत असतो आणि सगळ्यात महत्त्वाचं की त्यांचा खूप चांगला प्रतिसाद मिळतो आहे आणि आम्हालाही खूप चांगला अनुभव येतो आहे वारीत. आणि आम्ही पथनाट्याच्या माध्यमातून जनजागृतीचं काम करतो आहे आणि वारकऱ्यांचं मनोरंजनही होतं आहे त्यात खूप छान. धन्यवाद.